शहरातील नाले जे गोदावरी नदीमध्ये मिसळले जात आहेत त्यामध्ये नदीचं प्रदूषण होत आहे. या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी आणि गोदावरी नदीमध्ये शुद्ध पाणी जावं यासाठी महापालिकेने जे नदी संवर्धन प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे त्यामध्ये डंकिन या ठिकाणचा STP हा कार्यान्वित झालेला आहे. याची कॅपॅसिटी 10 MLD आहे. सध्या या नाल्यामध्ये आपल्याला 5 MLD पाणी उपलब्ध होत आहे. ते आपण शुद्ध करून शुद्ध केलेलं पाणी जे आहे ते नदीमध्ये मिसळत आहोत, नदीमध्ये सोडत आहोत. तर या पाण्यामुळं नदीतील पाण्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढून त्यातील जे जे जलचर प्राणी आहेत त्याचं संगोपन करण्यासाठी किंवा ते जिवंत राहण्यासाठी याची मदत होणार आहे. यापुढेही महापालिका अमृत 2 योजनेमध्ये जो प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे त्यामध्ये 3 किलोमीटरची NRW line झालेली आहे. त्यामध्येही येत्या उन्हाळ्यापर्यंत 13 नाले आपण अशाच पद्धतीनं शुद्ध करण्यासाठी पाणी वहन करून ते शुद्ध केलेलं पाणीच आपण नदीमध्ये सोडू किंवा शेतकऱ्यांना शेतीसाठी उपलब्ध करून देऊ. महापालिकेला हा जो शासनामार्फत निधी उपलब्ध झालेला होता त्याचा योग्य युटिलायझेशन होऊन आज रोजी हा आपला प्रकल्प जो आहे तो कार्यान्वित झालेला आहे. तर त्याला जो नाला आहे त्या ठिकाणी अडवून त्या ठिकाणी आपण SPS म्हणजे पंपिंग स्टेशन केलेलं आहे. त्या पंपिंग स्टेशन मधून आपण एरिएशन म्हणजे हवेनं ऑक्सिजनचं प्रमाण वाढवणे, डिसिल्टिंग करून घेणे, त्यामधला जो गाळ आहे तो सिल्टिंग करून घेणे आणि त्यानंतर त्यावरची शुद्ध करण्याची प्रक्रिया म्हणजे ॲलमचा वापर करून आणि आपण जो पाणी शुद्ध करण्यासाठी क्लोरीन गॅस वापरतो त्याची प्रक्रिया, या दोन्हीची प्रक्रिया झाल्यानंतर ते जे शुद्ध पाणी आहे ते आपण नदीत सोडत आहोत. आज रोजी हे 50 लक्ष लिटर नदीमध्ये पाणी आपण शुद्ध केलेलं सोडायला सुरुवात केलेली आहे. आज रोजी आपल्या या ठिकाणचा STP जो आहे तो सेकंडरी ट्रीटमेंटपर्यंत आपण केलेला आहे. सेकंडरी ट्रीट झालेलं पाणी जे आहे आपण रेल्वे पाणी बससाठी आपण हे त्यांच्या उपयोगासाठी वापरलं जाऊ शकतं, परंतु भविष्यामध्ये महापालिकेने या ठिकाणी टर्शरी ट्रीटमेंट करण्याचंही नियोजन केलेलं आहे, जेणेकरून टर्शरी ट्रीटमेंटनंतर हे पाणी आपण पिण्यायोग्य करणार आहोत. त्या दृष्टिकोनातूनही महापालिकेचं नियोजन आहे. परंतु तुर्तास सेकंडरी ट्रीटमेंट होत असल्यामुळं बांधकाम व्यावसायिकांना बांधकामावरती पाणी मारण्यासाठी, त्याचसोबत शेतीसाठी व रेल्वे आणि बस स्टँड यांच्या उपयोगासाठी सुद्धा या पाण्याचा वापर केला जाऊ शकतो. रेल्वे आणि बस प्रशासनाला दोन्हीलाही आपण प्रस्ताव दिलेला आहे. त्यांच्या उपयोगासाठी योग्य असलेलं पाणी आपण तयार करून या ठिकाणी ट्रीट करून देत आहोत. हे त्यांनाही निम्म्या दराने उपलब्ध होऊ शकेल आणि आपलंही शुद्ध केलेलं पिण्याचं पाणी आहे त्याची बचत होणार आहे.
तर याशिवाय
आपण हे जे सेकंडरी ट्रीटमेंट केलेलं पाणी आहे ते शेतीसाठी वापरण्यास योग्य आहे किंवा किंबहुना हे जास्त चांगल्या पद्धतीचं पाणी उपलब्ध त्यांना होत आहे. त्यामुळे सवलतीच्या दरात आपण शेतकऱ्यांनाही मागणी जर कोणी करत असेल तर ते उपलब्ध करून देऊ.